जावा पुढं, जावा जावा.
आज आज तुला ते द्यावं लागेल
इकडे काय उभा राहा.
ना. आज एक लांब फोटो काढायचा. आज तर दिलं नाही तर तुझं खातं लॉक होईल.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त तुम्ही जे हे शिबिर राबवले त्याबद्दल काय सांगाल?
अ, प्रथम मी सगळ्याला जय भीम, जय शिवराय. मी माझं नाव आधीच प्रथम सांगतो की मी शेखर सुब्राव गाडे, अ, माजी पंचायत समिती सभापती करमाळा. आज या ठिकाणी केम या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन केलेले आहे. त्यामध्ये अ, प्रथम अ, सर्व रोग निदान शिबिर, अ, डायबिटीज असेल, बी पी असेल, असं उपक्रम चालू आहेत. दुसरीकडे अ, मोफत अ, डोळे तपासणी चालू आहे आणि विशेष म्हणजे आम्ही आंबेडकर जयंतीनिमित्त सर्व लाभार्थ्यांना अ, आमच्या जयंती मंडळाकडून आम्ही सर्वांना मोफत चष्मे पण देत आहे. अ, डोळे तपासणी झाली की लगेच चष्मा पण देतो आम्ही त्यांना.
आतापर्यंत किती तपासण्या झालेल्या
आतापर्यंत एकशे पासष्ट ते सत्तर अ, लाभार्थ्याच्या तपासण्या झालेल्या आहेत.
आणि किती चष्मे वाटप झालेत आतापर्यंत?
तेवढेच अ, जेवढे डोळे तपासले त्यांना चष्मे पोच झालेले आहेत.
ह्याच्या पुढे आपले जे आपण जसं शिबिर राबवलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त अजून तुम्ही कोणते कोणते कार्यक्रम राबवले आहेत आणि अजून किती राबवणार आहात?
आता पहिला आम्ही एक कार्यक्रम घेतला समाज प्रबोधनाचा की पंधरा एप्रिल दिवशी घेतलेला आहे तो कार्यक्रम. अ, पवन दवंडे अमरावती हे समाज प्रबोधनकार आणले होते, तो पंधरा एप्रिलला झाला आहे. आज चोवीस एप्रिलला अ, महाआरोग्य शिबिर चालू आहे.
हं.
अजून अ, एक दोन दिवसानंतर की आमचं तहसील आपल्या दारी हा कार्यक्रम सुद्धा आम्ही घेणार आहे. त्यामध्ये सर्व रेशन कार्ड असेल, जातीचा दाखला असेल किंवा बांधकाम कामगारांचं नोंदी प्रमाणपत्र ही इतर सर्व जे तहसील का कार्यालयात जे कागदपत्रे मिळतात ते आम्ही जयंती उत्सव मंडळाच्या तर्फे अ, कार्यक्रम राबवणार आहे.
हं. बरं, तहसील आपल्या दारी हा कार्यक्रम आपण राबवत आहे, त्याची तारीख काय निश्चित झाली आहे का आतापर्यंत?
तारीख निश्चित झाली नाही, आम्ही तहसील मॅडमला स- विचारून अ, ती तारीख आम्ही लवकरात लवकर जाहीर करणार.
आपण जे हे शिबिर राबवलंय त्याच्यामध्ये लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे आणि लोक कुठून कुठून आपल्या शिबिरासाठी लाभ घेण्यासाठी आले आहेत?
आता या अ, केम आणि केम परिसरातील अ, सर्व अ, लाभार्थी इथं आलेले आहेत.
हं.
विशेष करून अ, वृद्ध महिला, वृद्ध पुरुष आणि जास्त करून म- मला दुसरं एवढं सांगायचं की नूतन माध्यमिक विद्यालय केम या अ, सर्व शिक्षक, शिक्षक स्टाफ आणि चेअरमन यांनी विशेष सहकार्य आपल्याला दिलेलं आहे.
तात्या, आपण जे अ, आता शिबिर राबवल्यानंतर पण अजून बाकीचे पण काही कार्यक्रम घेणार आहात, तर यानंतर आपली अ, मिरवणूक कधी आहे?
आता डॉक्टर बाबासाहेब यांची अं, मिरवणूक आम्ही येत्या सत्तावीस एप्रिल या दिवशी ठेवलेली आहे.
बरं, त्याच्यामध्ये प्रमुख आकर्षण काय काय राहणार आहे आपल्या मिरवणुकीमध्ये?
प्रमुख आकर्षण आपलं लहान मुलांचं लेझिम पथक आहे, डॉल्बी आहे, पुन्हा हलगे आहेत, बँड आहे, पारंपरिक अ, कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये अजून.
हं. आपण जे आता हे शिबिर उत्साहात साजरी करताय, तर ह्याच्यामध्ये आपण अ, सगळ्या गोष्टी मोफत ठेवल्यात, तर अ, ह्याच्या पाठीमागे आपलं उद्देश काय आहे नेमका?
त्याच्या पाठीमागे एकच उद्देश आहे की बाबा गरजूंना त्याचा लाभ भे- भेटला पाहिजे. आता बाकीचे शिबिर भरतात हे दहा वीस रुपये फी आकारणे हे. आता आपण सामाजिक उपक्रम राबवत असताना की अं, लाभार्थ्याकडून कुठलेही विनामूल्य आपण चष्मा त्यांना म्हणजे नंबर तपास डोळे तपासतो आणि चष्मा सुद्धा त्यांना आपण फ्रीमध्ये देतो.
बरं. आता ह्याच्यामध्ये आपल्या आपण ज्या शाळेमध्ये शिबिर राबवलं आहे त्या शाळेचे चेअरमन आता इथं उपस्थित आहे, तर अ, सर, तुम्हाला या च- शिबिराबद्दल काय सांगायचं आहे?
अगदी उत जयंती समितीनं उत्कृष्ट पद्धतीनं शिबिर राबवलं. जे बाहेरगावी दवाखान्यात जाऊ शकत नाही, वयोवृद्ध लोक आहेत, ह्यांच्यासाठी एकदम चांगल्या पद्धतीने झालं की कमिटीने त्यांना मोफत सगळी सेवा दिली.